कोकणातून मुंबईला येणारे रस्ते खराब आहेत. Nitin Sardesaiंनी व्हिडिओ शेअर केला. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. कोकणातून मुंबईला येणाऱ्या रस्त्यांबाबतची ही बातमी आहे. हे रस्ते खराब असल्याबाबतचा एक व्हिडिओ Nitin Sardesai यांनी शेअर केला.
रस्त्याची अवस्था बघा इथे कशी आहे. महाडच्या थोडासा पुढे आलो आहे आणि दोन वर्षापूर्वी मी असाच एक व्हिडिओ केला होता. त्याच्यानंतर गेल्या वर्षी रस्ता पूर्ण होईल म्हणून सांगितलं होतं, पण आत्ताही अवस्था काही फारशी बदललेली नाही आणि काय कोकणच्या माणसाची कोणाला पडलेलीच नाहीये. आता हे किती वर्ष झाली आणि अजून किती वर्ष चालणार आहे याचं उत्तर कोणाकडेच नाही. आणि आता हा जो बाजूला दिसतंय मशिनरी आहे, पण प्रत्यक्षात काम करताना कोणीच नाही आहे. हे बघा, लोकांचं कंबरडं मोडणारा रस्ता आहे हा आणि याच्यामध्ये किती मोटरसायकलवाल्यांचे किती कुटुंब इकडून रोज जातात, त्यांचे किती ऍक्सिडेंट होतात आणि काय होतं याचा विचारच करवत नाहीये. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. नमस्कार, मी आता कोकणातून परत येतोय. रस्त्याची अवस्था बघा इथे कशी आहे. महाडच्या थोडासा पुढे आलोय आणि दोन वर्षापूर्वी मी असाच एक व्हिडिओ केला होता. त्याच्यानंतर गेल्या वर्षी रस्ता पूर्ण होईल म्हणून सांगितलं होतं, पण आत्ताही अवस्था काही फारशी बदललेली नाही आणि काय कोकणच्या माणसाची कोणाला पडलेलीच नाहीये. आता हे किती वर्ष झाली आणि अजून किती वर्ष चालणार आहे याचं उत्तर कोणाकडेच नाही. आणि आता हा जो बाजूला दिसतंय मशिनरी आहे, पण प्रत्यक्षात काम करताना कोणीच नाही आहे. हे बघा, लोकांचं कंबरडं मोडणारा रस्ता आहे हा आणि याच्यामध्ये किती मोटरसायकलवाल्यांचे किती कुटुंब इकडून रोज जातात, त्यांचे किती ऍक्सिडेंट होतात आणि काय होतं याचा विचारच करवत नाहीये.